नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी समाजाच्या अनेक प्रश्न घेऊन आमरण उपोषण करण्यात येत आहे, तरी प्रशासनाचे कुठल्याही प्रकारचे लक्ष नाही किंवा राज्य सरकारकडून कुठल्याही प्रकारचे प्रतिनिधी आमच्यापर्यंत पोहोचले नाही, या गोष्टीची खंत आता वाटत आहे. नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी दीडशे ते दोनशे लोक आमरण उपोषण करत आहे, तरी देखील आम्हाला कोणी विचारात घेत नाही. तरीही आम्हाला न्याय देण्यात यावा अशी मागणी उपोषण कार्यकर्ते विनोद भाऊ भोसले यांनी मागणी केली आहे.
बाबा, तुमची काय मागणी आहेत?
आमची मागणी, आमचे जे जमिनी आहेत ते आम्हाला मिळायला पाहिजे.
म्हणजे कोणत्या जमिनी?
सातबारा.
आदिवासी समाजाच्या पूर्वीपासून ज्या जमिनी राहतात त्या जा जमिनी तुमच्या नावावर करण्यात आहे.
हा, जे होई ते करतात.
आपलं गाव कुठलं आहे?
हां, वासूर.
वासू तालुका?
अं, देवळा.
देवळा तालुका, वासू गाव का?
हां.
अ, वासू गावमधून देखील हे बाबा या ठिकाणी आलेले. बाबा, तुमचं वय काय हो?
माझं बहात्तर.
बहात्तर वय. अ, बाबा, तुमचं वय किती हो?
बस.
तुमचं पण बहात्तर आहे.
गेले आता साहेब आता.
तुमचं वय किती हो? नाही सांगता येणार.
तुम्ही ना तुम्ही ना त्यांच्या मागे लागून जा. हो साहेब म्हणा, आम्हाला ते आमचं मशीन चालू करायचं. तुम्ही ना वारंवार तिथं जा, वारंवार तिथं जा, म्हणजे आमचं बी काम सोपं होईल आणि तुमचं बी काम. वारंवार तिथं जा. साहेब, मला वरून प्रेशर येत आहे की ज्या लोकांचं काय ते का ते काढा तिथून, नाही तर ते नाही म्हणतायत ते डायरेक्ट म्हणा. तुम्ही वारंवार त्यांच्याकडे प्रचार करा, म्हणजे आमचं बी काम सुरू होईल असं. म्हणजे तुम्ही ना बरं का, तुम्ही पण आहे करशाल, आम्ही पण प्रेशर.
आपलं नाव काय?
सोमनाथ दिगंबर चव्हाण, खडक माळेगाव पी एस सीला मी काम करत होतो, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हं.
तिथले अधिकारी यांनी मला न काही विचारपूस करता दुसरा माणूस कामावर ठेवला आणि मग मी नऊ महिने काम केलं.
हं. अ, किती दिवस तुम्ही काम केलं? नऊ महिन्यामध्ये तुम्ही किती सुट्ट्या मारल्या?
एक बी सुट्टी मारली नाही.
त्याचा काही तुमच्याकडे पुरावा आहे का?
हाय हाय.
पुरावा आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना न देता तुम्हाला कामावरून काढून टाकलं, मग याच्या संबंधामध्ये तुम्हाला काय वाटतं?
नाही. हो. मला परत कामावर रुजू करून घ्यावा आणि जी कंपनी पैसे घेऊन माणूस कामावर लावते त्या कंपनीचा परवाना रद्द करण्यात यावा.
हो. हो. अच्छा, म्हणजे ती कंपनी जी आहे ती पैसे घेऊन कामाला लावते.
हो.
त्या कंपनीचं नाव काय?
एम ईची company.
M V G company.
हो, तिथलं काम बघतो अरुणजी सोनवणे.
अच्छा, एम व्ही जी कंपनी जी आहे या कंपनीचा परवाना रद्द करण्यात यावा अशा थेट मागणीसाठी विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी आमरण उपोषण करण्यात येते. अ, सोमनाथ दिगंबर चव्हाण यांनी हा आरोप या ठिकाणी केलेला आहे. ही आतातल्या घडीतली सर्वात मोठी बातमी आपल्याला बघायला भेटते की सरकारी हॉस्पिटलमध्ये जे कर्मचारी कामाला लावले जातात त्यांच्याकडून पैसे आकारल्या जातात, असा थेट आरोप सोमनाथ दिगंबर चव्हाण यांनी थेट केलेला आहे. अ, काका, कालपासून तुम्ही या ठिकाणी आलात उपोषणासाठी, बरोबर?
हा.
तर तुमच्यासोबत आणि आपण बघतोय की मोठ्या प्रमाणामध्ये म्हातारे वयस्कर लोक आहेत, सगळे लोक जे आहेत हे सगळेजण तुम्ही सगळेजण या ठिकाणी आलात, तर तुमची मागणी कोणी स्थानिक आमदारांनी किंवा स्थानिक अ, म्हणजे मंत्रिमंडळामध्ये जे पण असतील स त्यांनी प्रशासनाने काही तुम्हाला विचारात घेतलं का?
नाही, अजून कोणीच घेतलं नाही.
आज तुमच्यासोबत एवढे म्हातारे लोक आहेत, उद्याकडे याच्यामध्ये कोणाला काही कमी जास्त या थंडीमध्ये झालं तर याची जबाबदारी कोण?
ते सरकारच जबाबदार राहील.
सरकार. आज तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी फक्त उतारा झाला पाहिजे आम्हाला.
कोणता?
सात बारा आगार खुर्द.
कुठला? गट नंबर
तीनशे चौपन्न.
अच्छा, याच्यावरचा. बरं, ह्या मागणीसाठी तुम्ही सगळेजण या ठिकाणी आला. नेमकी तो गट नंबर कसा होता, काय होता, त्याबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या द्या ना.
गट नंबर.
म्हणजे त्या जमिनीच्या संदर्भामध्ये जो सातबारा तुमच्या नावावर करण्यात यावा याची माहिती तुम्ही देण्यात यावी, कशी म्हणजे थोडक्यामध्ये?
आमचा जो गट नंबर तीनशे चोपन्न जो आहे हा फॉरेस्ट गट नंबर होता म्हणजे पहिले पूर्वीला.
हां हां हं.
त्याच्यानंतर काही आमचे आजोबा पंजोबा आहेत त्यांनी पूर्वीला त्यांनी क्षेत्र काढलं.
हां हां
त्याच्यानंतर कायदे बदलत गेले.
हां
त्याच्यानंतर आमची जी काही वाटप झाली त्या त्यांच्या त्या काळात, त्याच्यानंतर डिसफॉरेस्ट झाली ती.
हं. हां हां
तर त्यांनी डिसफॉरेस्ट झाल्यानंतर त्यांनी म्हणजे वन विभागाने ते केंद्र शासनकडे जमा करण्यात आलं.
हं.
त्यांचं नाव ठेवलं त्यांनी गायरान हे सत्र ठेवण्यात आलं.
हं.
आणि त्याच्यानंतर आम्ही जो देखील आम्ही पाठपुरवठा केला, आम्ही पात्र झालेलो आहेत एकोणीसशे ऐंशी ऐंशीमध्ये, परंतु आमचे ते कागदपत्र जे आहेत
हं. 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 ते तुमचं नाव रेकॉर्डला लागले होते का?
हो लागलेले होते, पात्र पण आहेत आम्ही सर्व.
हां, मग काय झालं?
त्याच्यानंतर त्याच्यानंतर म्हणजे तिथून आम्ही म्हणजे इथपर्यंत आले किंवा उपविभागीय आयुक्ताकडे फाईल पाठवण्यात आलेले होते, परंतु तिथून रिटर्न गेलेले आहेत आणि तिथून आमचं नाव कमी करण्यात आलेले होतं.
क कलेक्ट कलेक्टर ऑफिसला बी तीन धाव वण्यात आणि तीन धाव गयात ना, तीन धाव आले होते ना.
सर्वांना जय भीम, जय संविधान, जय आदिवासी. आज नाशिक विभागीय आयुक्त कार्यालय या ठिकाणी उपोषणाचा दुसरा दिवस बघतोय. रात्रीपासून या ठिकाणी शं शंभर ते दीडशे लोक माझ्यासोबत या ठिकाणी उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. तर मला या सरकारला एक विनंती करतो की आमच्या ज्या मागण्या ज्या आहेत या सरकारने विचारात घेण्यात यावा आणि आम्हाला लवकरात लवकर न्याय देण्यात यावा. आज दुसरा दिवस उचलला आहे आणि दुसऱ्या दिवस अन्नाचा कुठल्याही प्रकारचा कण शरीरामध्ये नाही आहे. आता आमची स्मरणशक्ती आहे म्हणून ठीक आहे, पण यदा कदाचित माझ्याबरोबर साठ वर्षाच्या सत्तर वर्षाच्या महिला देखील पुरुष देखील माझ्यासोबत आहे आणि यदा कदाचित जर अनुचित प्रकार जर काही घडल्यास तर याला सरकार जबाबदार असेल, महाराष्ट्र शासन असेल, महाराष्ट्र गव्हर्नमेंट असेल, महाराष्ट्र राज्य राज्य सरकार असेल. एवढं झोपेचं सोंग घेतं की काय, त्यांना एवढंही माहीत नाही का? जर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर एक जबाबदार ऑफिस आहे, पाच जिल्ह्यांचं विभागीय आयुक्त कार्यालय आहे, तर या कार्यालयासमोर जर शंभर ते दीडशे लोकांचा जमाव या ठिकाणी उपोषण करतोय आणि हे राज्य सरकार म्हणजेच महाराष्ट्र सरकार एवढं झोपेचं सोंग घेतंय, मग मला एक प्रश्नचिन्ह असा पडतोय, असा प्रश्न पडला की हे सरकार नेमकी कसं आहे? जर महाराष्ट्रामध्ये जर तीन तीन मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमं मुख्यमंत्र्यांचा जर आपला महाराष्ट्र आहे आणि याच्यामध्ये जर याच्यामध्ये जर आमच्या मागणीकडे जर हे सरकार जर दुर्लक्ष करतंय, मग याचा याचा अर्थ काय समजायचा की जाणून बुजून हे सरकार आम्हाला वेठीस धरतं की काय, की जाणून बुजून आमच्याकडे दुर्लक्ष करतं की काय? म्हणजेच एक प्रकारचं एक प्रकारचं असं चित्र स्पष्ट होतं, तुम्हाला दलित समाज असेल, आदिवासी समाज असेल, हा चालत नाही का, असा प्र असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. बरोबर आहे का नाही? हं? आज या ठिकाणी सत्तर वर्षाच्या आजी, रात्री रात्र जर सांगायला गेलं तर एकदम भयानक रात्र आमची या ठिकाणी निघाली. मच्छर तोडत होते, थंडीचा एवढा कडाका, याच्यामध्ये सत्तर वर्षाच्या आजी बघा त्या ठिकाणी, त्या आजीकडे पण बघा, आता देखील त्या थंडीने तडतड करताय. म्हणजे अशा प्रकारचं चित्र या महाराष्ट्रामध्ये घडतंय आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे उप उपमुख्यमंत्री हे झोपेचं सोंग घेतंय. ही आमची थट्टा नाही का? आम्हाला या सरकारला सांगतो, जोपर्यंत आमचा संयम आहे तोपर्यंत संयम आहे. जर आमचा उद्रेक झाला तर मग सरकारची पळती धूळ कमी होईल. सरकारला आमची एक विनंती आहे, तुम्हाला जमत नसेल, तुमचे कर्मचारी असतील, तुमचे अधिकारी असेल, तुमचे पी ए असेल, तुम्ही पंधरा पंधरा वीस वीस पी ए तुमच्या हाताखाली ठेवतात, मग ते कशासाठी ठेवतात?
या गोष्टीचा देखील तुम्हाला गांभीर्य असायला हवं, कारण की ज्या ठिकाणी जे पण आहेत हे अज्ञान नाही आहेत, सगळेजण सुज्ञान आहेत. प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार आहे. प्रत्येकजण भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी चालतो आणि सरकारला आम्ही एक प्रकारची आता चेतावणी देतो. हा आमचा दुसरा टर्म आहे. आम्ही दुसऱ्या टर्मची बातमी तुम्हाला जागृत करण्यासाठी करतो. आणि छोटंसं काहीतरी घटना घडली, तुमच्या कार्यकर्ते रस्त्यावर उतरतात, मग आता तुमचे कार्यकर्ते झोपलेले आहेत का? मग तुमच्या कार्यकर्त्यांना समजत नाही का? मग त्यांनी देखील तुमच्या अधिकाऱ्यांना कळवा ना, तुमच्या पदाधिकाऱ्यांना कळवा ना, तुमच्या नेत्यांना कळवा ना, त्यांना सूचित करा ना की ज्या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयासमोर दीडशे ते दोनशे लोकांचा जमाव या ठिकाणी उपोषण करतोय आणि तुम्ही झोपेचं सोंग घेताय, मग तुम्हाला काय वाटत नाही का? आज याच्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीला काही कमी जास्त झालं तर तुम्हाला काय, तुम्हाला काही घम नाही, पस्तावा नाही, तुम्ही तुमचं येणार हा हा हु हु करणार, निघून जाणार. हे आम्ही कदापि खपून घेणार नाही. आम्ही सरकारला इशारा देतो, जर आमच्या मागण्या तुम्ही विचारात घेतल्या नाही तर तुम्हाला आम्ही विचारात घेऊ. आणि आमच्याकडून काही जर उद्रेक झाला तर एकशे चौवेचाळीस सारखा जर कायदा जर तुम्ही लागू केला तर याला देखील जबाबदार तुम्ही असेल. आणि आमच्याकडून जर महाराष्ट्रामध्ये जर काही चित्र जर दुष्परिणाम जर बघायला भेटले तर याचा देखील तुम्हाला याचा देखील तुम्हाला सगळे प्रश्नांचे उत्तर द्यावं लागेल. आणि दलित समाज, आदिव आदिवासी समाज या सरकारला कदापिही माफ करणार नाही, कारण की तुम्ही आमच्याशी नाही आमच्या समाजाशी गद्दारी करत आहात, हे आम्ही या ठिकाणी सांगू. काय मागण्या नाही आहेत आमच्या, आमच्या चार मागण्या आहेत फक्त, जास्त नाही आहेत. पूर्वीपासून जो आदिवासी समाज ज्या जागेत राहतो ती जागा आदिवासी समाजाच्या नावावर करण्यात यावी. आणि नाशिक ओझर एअरपोर्ट जे आहे त्या ओझर एअरपोर्टला दादासाहेब गायकवाड हे नाव देण्यात यावं. मोजे आगार खुर्द यामध्ये तीनशे चोपन्न नंबरचा गट नंबर जो आहे हा पूर्वी या लोकांच्या नावावर करण्यात आलेला होता आणि नंतरून त्यांच्या नावावरून काढून परत त्या सरकारमध्ये देण्यात आलं.
जमा करून
म्हणजे यांना पहिल्यांदा जेवण करायला दिलं आणि नंतरून या सरकारने त्यांचं ताट हिसकून घेतलं. मग हे चुकीचं नाही आहेत का? आणि चौथी मागणी, हे सोमनाथ दिगंबर चव्हाण चव्हाण हे खडक माळेगाव पी यू सीला कार्यरत होते, यांना देखील त्या कामावरून कुठल्याही प्रकारची त्यांची नऊ महिन्यामध्ये एकही अबसेंटी नसताना त्यांना या कामावरून काढून टाकला. हा त्यांच्यावर अन्याय नाही आहे का? मग आरोग्यमंत्री झोपेचं सोंग घेतो की काय? आरोग्यमंत्र्याला कळत नाही का? आरोग्यमंत्र्यांनी तेथील हॉस्पिटलची चौकशी करण्यात यावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवरती चौकशी लादण्यात यावी, नाही तर आरोग्यमंत्र्याची देखील आम्ही खिळखिटाळ केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा आता इथून पुढं आम्ही संयमाने घेतलं. म्हणजे याचा अर्थ असा नाही की आम्ही संयमित घेत संयमित राहू. आमचा उद्रेक तुम्हाला बघायला भेटेल. आणि ते गाव अजून कुठलं गाव? वासूळगाव. वासूळगावमध्ये देखील आमच्या काही बांधवांना वंचित केलेलं आहे, जमिनीपासून वंचित केलेलं आहे, त्यांची देखील मागणी या सरकारने घेण्यात यावं. यासाठी आम्ही नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आज उपोषण करण्याची वेळ आलेली आहे. सरकारला जाग आली पाहिजे आणि सरकारला जाग येत नसेल तर सरकारने सांगावं आम्ही दलित समाजाकडं, आदिवासी समाजाकडं आमचं लक्ष नाही, आम्ही फक्त फक्त आणि फक्त आमच्या माणसांकडं आम्ही फोडाफोडीच्या राजकारणाकडं लक्ष आहेत असं तुम्ही सूचित करण्यात यावं. मग आम्हाला काय करायचं ते आम्ही करू. पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांना सांगतो, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही अपील करतो, मायबाप सरकार, तुम्ही आमची मागणी विचारात घ्यावा आणि आमचा मॅसेज तुमच्यापर्यंत, आम्हाला माहिती आहे मॅसेज टाकल्यानंतर तुमचे काही लोक आहेत ते तुमच्यापर्यंत लगेच पोचवतात. आमचा आम्ही उपोषणाला कधी बसलो, काय बसलो हे देखील तुम्हाला माहिती आहे.